एकनाथ शिंदेचा डाव देवेंद्र फडणवीस यांनी उधळला. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. डहाणू नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजप विरोधी आघाडी उभी करण्याचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा राजकीय डाव पूर्णपणे फसला आहे. दोन राष्ट्रवादी गटांना एकत्र आणलेल्या शिंदे यांच्या आघाडीला डहाणू शहराच्या विकासाचे प्रभावी धोरण प्रचाराच्या अंतिम टप्प्यापर्यंत मांडता आले नाही. प्रचार अंतिम टप्प्यात गेला असतानाही एकनाथ शिंदे यांची शिवसेना, शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी एकत्रितपणे डहाणूच्या विकासाबाबत प्रभावीपणे मांडणी करू शकलेले नाहीत. प्रचार साहित्यात नमूद केलेले मुद्दे विकासाचे धोरण म्हणून डहाणूत चर्चेचा विषय बनू शकलेले नाहीत. पाहुयात याबाबतचा सविस्तर तपशील. आघाडीच्या प्रचारात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने, शरद पवार व अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार भरत राजपूत यांच्या विरोधात एकाधिकारशाहीचे आरोप केले. परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर सभा घेऊन एकनाथ शिंदे यांच्या राजकीय डावाला उधळून टाकले. देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले की भरत राजपूत यांच्यावर झालेले आरोप गंभीरपणे घेण्याची आवश्यकता नाही. डहाणूचा विकास हाच आपला प्रमुख मुद्दा आहे. आघाडीने शिंदेच्या प्रचार सभेनंतर डहाणू शहराच्या विकासाच्या मुद्द्यावर प्रचार केंद्रित करण्याऐवजी भरत राजपूत यांच्या विरोधातील वैयक्तिक मुद्द्यांवर अधिक लक्ष केंद्रित केले. यामुळे डहाणूतील जनतेकडून त्याला अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही. परिणामस्वरूप शिंदे यांच्या भाजप विरोधी आघाडीचा प्रचार निराशाजनक ठरला आहे. एकनाथ शिंदे यांनी शरद पवार आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सोबत घेऊन भाजप विरोधात राजकीय डाव रचला, पण देवेंद्र फडणवीस यांच्या हस्तक्षेपामुळे त्यांना या डावात यश मिळाले नाही. देवेंद्र फडणवीस यांनी डहाणूतील विकासासाठी भरत राजपूत यांचे समर्थन जाहीर केले आणि त्यांना प्रचंड ताकद दिली. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून भरत राजपूत विकासाच्या मुद्द्यावर प्रचार करत असताना शिंदे यांच्या आघाडीने वैयक्तिक टीका टिप्पणीवर अधिक भर दिला. या टीका टिप्पणीकडे डहाणूतील जनतेचा प्रतिसाद नगण्य आहे. डहाणूतील मतदारांना शिंदेची शिवसेना विकासाच्या बाबतीत कोणती भूमिका घेईल याबाबत प्रचंड उत्सुकता होती, पण ते स्पष्टपणे दिसून आले नाही. शिंदे यांच्या आघाडीने डहाणूच्या विकासासाठी कोणती ठोस योजना मांडली नाही आणि त्याऐवजी वैयक्तिक टीका व आरोपांमध्ये अडकून पडली. दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस यांनी भरत राजपूत यांच्या कामाचा गौरव केला आणि त्यांच्या पाठीवर थाप मारली. देवेंद्र फडणवीस यांच्या प्रचार सभेला डहाणूवासियांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला.
डहाणूतील जनतेला विकासाची हमी देणारे उमेदवार अधिक प्रभावी ठरत आहेत. शिंदेच्या शिवसेनेला भाजप विरोधात डहाणूत विकासाच्या मुद्द्यावर प्रभावीपणे प्रचार करता आलेला नाही. राजकीय मोर्चे बांधणीची असफलता आणि विकासाच्या मुद्द्यावर विचारांची स्पष्टता नसल्यामुळे शिंदेच्या आघाडीचा प्रचार अंतिम टप्प्यात निराशाजनक ठरला आहे. यावरील तुमचं मत आम्हाला न चुकता comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करावं, बेल बटन दाबा. धन्यवाद.